दोन कारणांनी आज मी गॉगल घातलेला आहे. एक तर खरोखर सकाळच्या वेळेला मी इथलं रेकॉर्डिंग करतोय, त्यामुळे प्रचंड ऊन आहे, डोळ्यावरती ग्लेअर येतोय. परंतु दुसरंही एक कारण आहे जे प्रांजळपणे तुमच्याशी कबूल करण्यात मला कुठलाही कमीपणा वाटत नाही, आणि ते म्हणजे मला माझ्या डोळ्यातली निराशा ही झाकायची आहे. आपल्या सगळ्यांनाच निराशा आली. काय एक जबरदस्त स्वप्न घेऊन T twenty world कपला सुरुवात झाली होती. भारतीय संघ काहीतरी चमत्कारिक खेळ करून दाखवेल असं सगळ्यांना वाटलेलं होतं. खास करून कधी तर जेव्हा प्रॅक्टिस मॅचेसमध्ये सुद्धा दोन चांगल्या संघांना भारतीय संघाने मस्त खेळून पराभूत केलेलं होतं. बॅट्समननी खास करून चमक दाखवलेली होती. प्रत्यक्ष वर्ल्ड कप चालू झाला आणि कुठं माशी शिंकली हे खरोखर कळत नाही आहे. त्याचं कारण पाकिस्तान विरुद्धचा सामना प्रचंड मोठ्या प फरकानं आपण गमावला आणि त्याला आपण म्हणत होतो पारंपरिक लढत. दुसरी लढत होती न्यूझीलंड विरुद्ध, त्याला आपण अस्तित्वाची लढाई म्हणत होतो. तिथंसुद्धा भारतीय फलंदाजांना अपयश आलं. समोरच्या संघाने दोन विकेट गमावून तो सामनाही जिंकला. त्यामुळे दोन मॅचेसमध्ये भारतीय बॉलर्सना फक्त दोन फलंदाजांना बाद करता आलेलं आहे. त्याच्या उलट आपले फलंदाज जे कागदावरती एवढी जबरदस्त Batting ऑर्डर दिसते ते सपशेल अपयशी ठरलेले आहेत. या सगळ्याचा जर का विचार केला तर भारतीय संघाला आलेलं हे अपयश हे प्रदीर्घ काळ आपल्याला बोचत राहणार आहे, खेळाडूंना सुद्धा ते बोचत राहणार आहे. आणि आता या पार्श्वभूमीवरती आपण खेळायला जाणार आहोत Abu Dhabi ला आणि ते सुद्धा अफगाणिस्तान विरुद्ध. अफगाणिस्तान हा जा आणि जेवा असा संघ नाही आहे. T twenty world कपला डायरेक्ट क्वालिफाय झालेला आहे संघ आहे, हे आपल्याला विसरायला नको. त्यामुळे त्याचं विश्लेषण हे मी वेगळं करीन. फक्त आत्ताच्या घडीला एक संघ जबरदस्त जोरात आहे पाकिस्तानबरोबर, आणि तो म्हणजे इंग्लंडचा. पहिली Batting करणं यू ए ईमध्ये अवघड आहे असं सगळ्या संघांना दिसत होतं. तो चक्रव्यूह जो आहे तो जोस बटलरनी भेदून काढलेला आहे. काय Batting केली दहा ओव्हरीमध्ये. तसं म्हणायला गेलं तर इंग्लंडसुद्धा लटकलेलं होतं इंग्लंड श्रीलंकेविरुद्ध, परंतु त्यांच्या धावा कमी झालेल्या असूनसुद्धा जोस बटलर डगमगला नाही. कॅप्टन मॉर्गननी त्याला बऱ्यापैकी साथ दिली आणि त्याच्यानंतर त्यांनी जी फटकेबाजी केली ती केवळ प्रेक्षणीय होती. शेवटच्या बॉलवरती सिक्सर मारून त्यांनी शतक साजरं केलेलं आहे, जे बघताना खूप कमाल वाटली. पाकिस्तान, इंग्लंड हे दोन संघ आत्ताच्या घडीला जबरदस्त कामगिरी करत आहेत, नेत्रदीपक कामगिरी करत आहेत. त्याचं कारण आहे त्यांचे बॅट्समन योग्य वेळी योग्य धावा या संघाकरता उभारून दाखवत आहेत. पहिली Batting असू देत, दुसरी Batting असू देत. अर्थात पाकिस्तानला अजून दुसरी Batting करायला नाही लागलेली.
भारतीय संघाच्या अपयशामध्ये हेच मुख्य कारण आहे की आपल्या फलंदाजांना जे थोडं आव्हान विकेटनी वातावरणाने निर्माण केलं ते पेलता आलेलं नाही आहे, याचं खूप दुःख वाटतं. आणि याला मुख्य कारणीभूत पहिले तीन बॅट्समन आहेत, Virat Kohli, Rohit Sharma आणि के एल राहुल. ईशान किशन वगैरेकडनं माझ्या खूप अपेक्षा नाही आहेत, परंतु या तीन फलंदाजांकडनं नक्कीच होत्या. त्यामुळे हे निराशा आपल्या मनामध्ये कायम राहणार आहे. दुसऱ्या संघांचं वर्णन करायचं आणि स्वतःच्या संघांबद्दल अत्यंत सावधपणे बोलायचं याच्यासारखं एका पत्रकाराकरता वार्तांकन करण्यासारखं दुःख नसतं. परंतु अखेर हा वर्ल्ड कप आहे, त्यामुळे मी वर्ल्ड कप कव्हर करायला आलो आहे, म्हणून मी शेवटपर्यंत इथं थांबणार आहे आणि इथलं प्रत्येक सामन्याचं वार्तांकन तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तुम्हीसुद्धा तुमचं मत मांडा. जोस बटलरची कालची Batting तुम्हाला कशी वाटली आहे सांगा. भारतीय अपयशाचं खरं कारण काय आहे तुम्हीसुद्धा मत मांडा. त्याच्याकरता माझा यूट्यूब चॅनल आणि माझं फेसबुक पेज लाईक आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. Bye bye.